मित्र हो, आपण बाजारामध्ये फुटाणे खातो, ते फुटाण्याची चव आपल्याला चांगली लागते, पण ते फुटाणे बनतात कसे हे आपल्याला माहिती नाही. कंपनीत बनवलेले फुटाणे वेगळे आणि हातानं बनवलेले फुटाणे वेगळे. आपण म्हणतो ना, आंधी हाताला चटका मग मिळेल भाकरी, त्या म्हणीप्रमाणे हे फुटाणे या ठिकाणी तयार होतात. हे बघा, इथं जाळ लावलेला आहे, ही कढई आहे आणि त्या कढईमध्ये काय कोळसे आहेत का माती आहे ती?
रेती, रेती, वाळू.
हा, काळी रेती आहे. त्याच्यामध्ये या हरभऱ्याला याच्यामध्ये काय केलेलं आहे, थोडं नमक लावलेलं आहे, हळदीचं पेंड लावलेलं आहे आणि त्याच्यात मग परत ती याच्यामध्ये चाळणीमध्ये टाकलं तर हे बघा, हे झाले तयार.
तेल बी.
या चाळणीला बारीक छिद्र आहेत, टाका त्याच्यामध्ये. हां, आणि त्यातली जी वाळू आहे ती त्या चाळणीतून पळून जाते आणि ही खाली वाळू राहते. अशा प्रकारचे हे फुटाणे तयार होतात मित्र हो.
तेल, मीठ, हळद.
हे मिक्स करायचं, खायला अतिशय सुंदर लागतात. आपण व्हिडिओ काढतो पण खायची परवानगी आपल्याला नाही, त्याच्यामुळं आपण काही खाऊ शकणार नाही.
आहे ना, ज्ञान बाबा म्हणून.
अतिशय मेहनतीनं हे फुटाणे या ठिकाणी या आपल्या ताईनं बाहेर गावून इथं आलेले आहेत. कोण काय करतंय, कोण काय नाही करत. संसार दुःखमूळ चहूकडे इंगळ, नाही विश्रांती कोठे रात्रंदिवस तळमळ. ही पण बाई बाहेर गावून आली आणि आपल्या संसारासाठी तळमळ करते. भर उन्हाळ्यामध्ये या जाळाजवळ बसले आणि फुटाणे तयार करते. अतिशय मेहनतीचं काम हे मित्र हो. म्हणून फुटाणे कोणाचे खाताने फुकट खाऊ नका, विकतच घेऊन खा. धन्यवाद मित्र हो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
लाल गाजर.
अतिशय कमी पैसे मिळतात, पण करणंच आहे. हा जो उन्हाळ्यातला चटका आहे फुटाणे भाजण्यासाठी, हा आपल्या संसारासाठी, लेकरा बाळासाठी आहे.
गरिबी परिस्थिती आहे.
गरीब परिस्थिती असल्यामुळं आपल्याला हे करावंच लागतंय. आणि शासनाला अशी याची काही किंमत नाही गोरगरिबाची. अशा मेहनती माणसाला शासनाने जर पगार लावून जर दिला तर किती चांगलं होईल, पण शासन अशा माणसाकडे बघत नाही.
आजकाल जमती तिकडे भलती दुबळ्याला लागली कोणती आहे बापा.
तर आपण जे बोललो, आपण फुकट कोणाचं खाऊ नाही, तर या आजीनं त्यांच्या मनानं आपल्याला प्रेंजर मनाने थोडंसं द्यायचे प्रयत्न केले. आपण खाऊ तर असे.
नाही, खा, खा.
लय मोठे नाही खायचे. अरे बापरे, गरम आहे ते हे.
ते त्यांना हाता.
माझा हात जळतोय, मी थंड झाल्यावर खाऊ का? अरे बापरे, माझा हात जळतोय. हा, तर आपण खाऊ हे फुटाणे, खूप छान आहे. आणि हाताला जो वास लागला फुटाण्याचा, खरंच चांगला वास लागलेला आहे. धन्यवाद आजी माय, तुम्ही मला फुटाणे दिल्याबद्दल.